भारतीय जनता पार्टीच्या हरसुल मंडल तालुकाध्यक्ष पदासाठी निवड प्रक्रिया पार पडली. नाशिक जिल्हा त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हरसुल येथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात निवडणूक प्रमुख भाऊसाहेब शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत ज्येष्ठ मार्गदर्शक मंगा बाबा गावित यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा त्र्यंबकेश्वर दक्षिण मंडल हरसुल तालुकाध्यक्ष पदाची निवड प्रक्रिया संदर्भात बैठक पार पडली. यावेळी बूथ रचना व सक्रिय सभासदांचा आढावा घेण्यात आला. तसेच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमी लक्षात घेऊन हरसुल मंडल तालुका अध्यक्ष पदासाठी निवड प्रक्रिया करण्यात आली. अध्यक्षपदासाठी श्री अशोक भोये, श्री जयराम भुसारे तसेच श्रीमती सुमित्रा वड या तीन इच्छुक उमेदवारांनी मनोगत व्यक्त करून हरसुल मंडल तालुका अध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याची संमती दर्शवली. या तीन नावावर बैठकीत चर्चा झाली व सर्वानुमते निवडणूक प्रमुख यांना नावे देण्यात आली. यावेळी मंचावर जिल्हा उपाध्यक्ष श्रीमती लताबाई राऊत, सरचिटणीस श्रीमती सुनंदाताई टोपले, शहर अध्यक्ष हरी पवार, कांतीलाल शेठ लोखंडे, लक्ष्मण भांगरे, पवन बोरसे, सरपंच पवन गावित, श्रीमती देवका कुंभार आदी उपस्थित होते. निवड प्रक्रिया प्रसंगी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार पंचवीस लक्षात घेऊन हरसुल मंडलमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीवर भाजपाचा झेंडा फडकविण्यात यावा असे जयराम भुसारे यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच हरसुल मंडळातील बूथ प्रमुख व प्रमुख कार्यकर्त्यांना महत्त्वाच्या सूचना व मार्गदर्शन केले. यावेळी श्यामभाऊ गावित, हिरामण गावित, हनुमंत तरवारे, अंबादास भाऊ गांगोडे, रामबाबा लहारे, भगवान कचरे, उपसरपंच हिरामण भाऊ घाटाळ, रघुनाथ भाऊ घाटाळ, वसंत कापसे, सुधाकर पागी, काळुदास निंबारे, कैलास वळवी, अरुण भोये, अर्जुन किरकिरे, योगेश मोकाशी, पुढारी वृत्तपत्राचे वार्ताहर मनोज वाजे, रघुनाथ वळवी, प्रकाश कनोजे, सुरेश झोले, नंदराम भुसारे, राहुल चौधरी, चंदू वाघ, भरत बोरसे, नामदेव भुसारे, जयेश राऊत, मोहन कचरे, हरिदास माळेकर, राजेश चहाळे, हिरामन भोये, केशव गावित, दिलीप जाधव, भारत भोये, मोहन भुसरे, घनश्याम भवर तसेच हरसुल मंडळातील मोठे कार्यकर्ते उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मनोज वाजे, त्र्यंबकेश्वर.